प्रशिक्षणार्थी I A S अधिकारी पूजा खेडकर वादात अडकल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांविषयी विविध प्रकरणे समोर आली. त्यांच्या आई डॉक्टर मनोरमा खेडकर यांनी मुळशी तालुक्यातील पौड येथे एका शेतकऱ्याला पिस्तूल दाखवून धमकावल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यानंतर पौड पोलिसांनी मनोरमा खेडकर यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कारवाईचा बडगा उगारला. मात्र या दरम्यान मनोरमा खेडकर या बेपत्ता झाल्या होत्या. आज अखेर रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या पार्वती लॉज येथून त्यांना साडेपाच वाजता ताब्यात घेण्यात आले. पुणे ग्रामीण पोलिसांनी ही कारवाई केली आहे. मनोरमा खेडकर यांच्या अटकेसाठी पुणे ग्रामीण पोलिसांची तीन पथके त्यांचा शोध घेत होती. रायगड जिल्ह्याच्या महाड तालुक्यातील हिरकणवाडीमधील पार्वती लॉजमध्ये त्या लपून बसल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर पोलिसांनी सापळा रचून त्यांना अटक केली. तिथून त्यांना पुण्यात नेण्यात आले. रायगड पोलिसांनी या अटकेला दुजोरा दिला आहे. दरम्यान पूजा खेडकर यांचे वडील दिलीप खेडकर अद्यापही फरार आहेत. I A S पूजा खेडकर वादात सापडल्यानंतर त्यांच्या आई मनोरमा खेडकर यांचा एक जुना व्हिडिओ व्हायरल झाला होता. या व्हिडिओमध्ये मनोरमा खेडकर या एका शेतात हातात पिस्तूल घेऊन शेतकऱ्यांना दमदाटी करत असल्याचे दिसले. शिवाय यावेळी मनोरमा यांच्यासोबत त्यांचे अंगरक्षक देखील होते. जमिनीच्या मालकी हक्कावरून वाद झाल्यानंतर मनोरमा खेडकर थेट हातात पिस्तूल घेऊन त्या शेतकऱ्यांना धमकावू लागल्या. त्यांच्या I A S मुलीचे वर्तन चर्चेचा विषय ठरल्यानंतर त्यांच्या आईच्या व्हिडिओमुळे आणखी टीका होऊ लागली होती. पूजा खेडकर यांनी अंबरदिवा लावलेली ऑडी कार जप्त करण्यासाठी पोलीस कर्मचारी त्यांच्या घरी गेले असता त्यांच्याशीही मनोरमा खेडकर या अरेरावीने बोलत असल्याचे व्हिडिओ व्हायरल झाले होते. त्यानंतर हातात पिस्तूल घेतलेला हा व्हिडिओ व्हायरल झाला. ही घटना घडली तेव्हा या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आला नव्हता. मात्र या व्हिडिओवर संतप्त प्रतिक्रिया उमटू लागल्यानंतर स्थानिक शेतकऱ्यांच्या तक्रारीवरून पौड पोलिसांनी गुन्हा दाखल केला.
ह्यामध्ये गेल्या आठवड्यात बारा तारखेला पौड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे दोन ऑब्लिक दोन हजार चोवीस हा दाखल करण्यात आला होता. ह्यामध्ये जे आरोपी आहेत त्यांना आज सकाळी साडेसहाच्या सुमारास महाड येथील हिरकणीवाडी ह्या परिसरातून आमच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमने ताब्यात घेतलेला आहे.